राज्यातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं यंदा पालखी सोहळ्यानिमित्त गजर विठुरायाचा जागर आरोग्याचा हा उपक्रम राबवला जातोय. वारीच्या माध्यमातून आणि पुढारी न्यूजच्या साथीनं आरोग्य योजना घराघरात पोहोचवली जाते. आरोग्य विभागाचा हा उपक्रम नेमका काय आहे पाहूयात.
विठ्ठला विठ्ठला.
उंच पताका झळकती, टाळ मृदंग वाजती, आनंदे प्रेमे गरजती, भद्र जाती विठ्ठलाचे. रामकृष्ण हरी माऊली. सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे राबवण्यात आलेला आरोग्याची वारी पंढरीच्या दारी अर्थात आरोग्य ज्ञानेश्वरी या कार्यक्रमामधून मी कीर्तनकार सपनाताई महाराज साखरे आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करते. वारी म्हणजे चैतन्य, वारी म्हणजे भक्तीचा विलक्षण सोहळा आणि या सोहळ्यामध्ये अनेक वारकरी आपल्या भगवंताच्या नामाचा गजर करत पंढरीच्या दिशेने एकच आस आणि एकच ध्यास घेऊन, विठोबाच्या दर्शनाचा ध्यास घेऊन हे वारकरी निघालेले आहेत. या वारकऱ्यांचा हा सोहळा पाहताना हे दृश्य अगदी नयनरम्य आणि सुखदायी आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाने अनेक सोयी यांचा वारकऱ्यांचा प्रवास सुलभ, सोपा आणि सुखकर व्हावा यासाठी अनेक सेवा, सोयी आणि योजना राबवण्यात आलेल्या आहेत. मग या योजनांचा, या सेवांचा या वारकऱ्यांना लाभ होतो आहे की नाही, याचा फायदा घेतायत का, त्यांना किती फायदा होतो याचा आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत, त्यांचा याचा आढावा घेणार आहोत. हे ऐकूया त्यांच्याच मुखातून, त्यांच्याशी करूया आरोग्य संवाद. चला तर मग साधूया वारकऱ्यांशी संवाद.
विठ्ठल विठ्ठल.
रामकृष्ण हरी माऊली, आपलं नाव काय?
रामकृष्ण हरी. हरिभक्त परायण सारंग महाराज पाटील हिंगोलीकर.
ओके, कुठून आलात आपण?
हिंगोलीवरनं या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराज सोहळ्यासोबत आम्ही पायी चालतोय एकशे अठ्ठ्याऐंशी नंबर दिंडी सोहळ्यामध्ये.
पहिला प्रश्न आहे, मधुमेहाची खात्री करण्यासाठी कोणती काळजी घेतली जाते? पर्याय C B C, H B L C, दुसरा पर्याय एच बी एल सी आणि तिसरा पर्याय ई एस आर. तर तुमचं उत्तर काय?
H B E L C.
अरे वा वा, अगदी उत्तर बरोबर दिलेलं आहे. H B A L C हे या प्रश्नाचं उत्तर होतं आणि माऊलींनी उत्तर बरोबर दिलेलं आहे. तर दुसरा प्रश्न आपण त्यांना विचारूया, हृदयरोगाचं मुख्य लक्षण कोणतं आहे? पहिला पर्याय पाय दुखणं, दुसरा पर्याय छातीत दुखणे, दडपण जाणवणे आणि तिसरा पर्याय डोकेदुखी. तर तुमचं उत्तर काय आहे?
माझं असं म्हणणं आहे, छातीमध्ये जळजळ करणे, छातीमध्ये हे कफ होणे आणि यापासून हा हृदयविकार.
दडपण जाणवणे. अर्थातच बरोबर, अगदी माऊलींनी उत्तर बरोबर दिलेलं आहे. आणि आता तिसरा प्रश्न विचारूया त्यांना. हृदय निरोगी ठेवण्यासाठी कोणता उपाय उपयुक्त नाही? पहिला पर्याय दररोज व्यायाम, दुसरा पर्याय तंबाखू खाणे आणि तिसरा पर्याय कोलेस्ट्रॉल कमी ठेवणे. काय उत्तर राहील?
यामध्ये तंबाखू खाऊ नये, सिगारेट बिडी ओढू नये हा.
अरे वा वा वा, अगदी तीनही प्रश्नांची उत्तरं माऊलींनी अगदी बरोबर दिलेली आहेत.
विठ्ठल विठ्ठल.
रामकृष्ण हरी माऊली, कुठून आलात तुम्ही?
रामकृष्ण हरी. लोहगाव.
ओके, किती वर्षापासून वारी करता?
सात वर्ष.
पहिला प्रश्न काका तुम्हाला विचारणार आहे मी माऊली. पहिला प्रश्न, तंबाखू सोडल्यानंतर किती वेळात शरीर सुधारायला लागते? दोन वर्ष, दुसरं लगेचच आणि तिसरं दहा वर्षांनी.
लगेचच.
अरे वा वा, अगदी बरोबर उत्तर दिलं आहे माऊलींनी प्रश्नाचा. आपण यांना दुसरा प्रश्न विचारणार आहोत. दारू पिण्याचे मानसिक परिणाम कोणते आहेत? बरोबर, अगदी तीन उत्तर पर्याय आहेत, त्या उत्तरामधून तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. पहिला पर्याय अधिक हुशारी, दुसरं नैराश्य आणि चिडचिड आणि तिसरं झोप न लागणे.
नैराश्य आणि चिडचिड.
अगदी बरोबर माऊलींनी दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. तिसरा प्रश्न आपण माऊलींना विचारूया. दारूमुक्ती करायला काय मदत होईल? पहिलं एकटे राहणे, दुसरा नशेतील मित्रांबरोबर वेळ घालवणे आणि तिसरं समुपदेशन व व्यसनमुक्ती केंद्रात जाणे.
समुपदेशन व व्यसन केंद्रात जाणे.
जाणे, बरोबर, समुपदेशन व व्यसनमुक्ती केंद्रात जाणे. तिसरंही उत्तर माऊलींनी अगदी बरोबर दिलेलं आहे.
विठ्ठल विठ्ठल.
आनंद वाटतो असा हरिनाम ऐकून, देवाची कुठं कुठं नामस्मरण होतंय, कुठं काय, म्हणजे मनाला असा आनंद होतो की जावं वाटतं, घरी नाही राहावं वाटत.
आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. आम्ही तेव्हाच सुखी होतो की जेव्हा भगवंताचं नाम मुखामध्ये येतं आणि याचीच प्रचिती या माता माऊल्या देत आहेत. तर यांच्यासोबत आपण काही हरिपाठाचे क्षण अनुभवणार आहोत.
विठ्ठला.